माझं नाव महेंद्र मेंढे आहे. मी महात्मा ज्योतिबा फुले मार्केटमध्ये एक व्यापारी आहे, व्यापार करतो. ह्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याच्या मालावर भरपूर फरक पडलेला आहे. जे शेतकऱ्यांना माल लावले आहे त्या मालाचा मोल भाव मिळत नाही आहे आणि ह्या अवकाळी पावसामुळे त्यांच्या जे झाडं वगैरे होते शेतातले, त्या झाडाला ह्या पावसामुळे भरपूर फरक पडलेला आहे. आणि झाडाचं जे मालाला जे शायनिंग आहे, क्वालिटी आहे, हे आहे ते आहे, हे सगळं ह्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याच्या भरपूर नुकसान झाले आहे. आणि शेतकऱ्याला आज माल पिकवल्यानंतर जो भाव मिळत नाही आहे, त्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही आहे, त्यांची रोजी आहे, मालाचे पैसे आहेत, मार्केटला आणावसाठी शेतकऱ्याला पर्याय नाही आहे. अशामध्ये शासनानं शेतकऱ्याबद्दल काहीतरी दखल घेतल्या पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून शासनानं शेतकऱ्याला काहीतरी त्यांच्या भुगतमान दिल्या पाहिजे. हे सगळं शेतकऱ्यांची आणि आम्ही एक व्यापाऱ्याच्या नात्याने शेतकऱ्याला मान अनुदान मिळालं पाहिजे, हे माझी विनंती.
माझं नाव हेमंत राघोरते आहे. खमाटा टाकळीला राहतो. अर्ध्या एकरामध्ये वांगा लावलेला आहे, अर्ध्या एकरामध्ये भेद्रा लावलेला आहे. आता या पावसामुळे भेद्र्याची पुरी वाट लागून गेलेली आहे आणि तिथला माल आता निघत नाही आहे, पूर्ण खराब झालेला आहे. त्यामुळे आता काय करावं काय समजत नाही आहे. वांगा लावलेला आहे, वांग्यामध्ये पूर्ण उबाटी लागलेली आहे. उबाटीमुळे पूर्ण झाडे जात आहेत, माल काही निघत नाही आहे. याच्यावर आता सरकारने काय विषय काढावे तो त्यांना माहीत. आणि लाईट पण बराबर मिळत नाही, त्या विषयावर थोडासा लक्ष द्यावा.
तुम्ही समाधानी आहात का?
त्याच्यामुळे तर समाधानी नाही आहे, कारण की 150 रुपये कॅरेट जात आहे, 150 रुपये 100 रुपये, कारण की मालच खराब झालेला आहे ना.
किती रुपये किलो पडला तो?
काय म्हटलं साहेब?
किलो किती रुपये किलो पडला?
तो काय साहेब 2 रुपये 3 रुपये किलो पडला.
आणि लागवड आणि उत्पादन याच्यात तफावत किती आहे?
लागवड लागलेली आहे 20,000, तिथून कमाई 15,000 पण नाही झालेली आहे.
म्हणजे नुकसानच आहे.
नुकसानच नुकसान आहे.
सरकारला काही मागणी आहे का?
सरकार काय भरपाई करणार साहेब? आश्वासन देणार, त्याच्यानंतर झाला म्हणणार.
आहे का?
सरकार का देते जी साहेब, सब आश्वासन देतेत ना, सब चुत्या बनवणी काम करतात. कास्तकार कोटी कोटी आपल्या कास्तकारीत जाईल काय सरकार जवळ जाईल? रोजच्या रोज चकरा मारावं लागतात आपल्याला, तेवढी वेळ कोण करल? सब झुलवते तिकडच्या तिकड.
बरं, तुमचा अंदाजा कितीचं नुकसान झालं?
आमच्या अंदाजा नाही म्हणाल तरी या छोट्याशा एका एकरामध्ये 50,000चं नुकसान झाले आहे.
बोला भाऊ.
विनोद आसवले, खमाटा. या पावसामुळे आपला माल गेला, मालावर फरक पडला, शायनिंग गेली, धुवारीमुळे या मिरचीवर चुड्डा आला, टमाटरही काही काही या पावसानं सडून गेला. पर आता जो मार्केटला भाव आहे, पर आपल्या शेतामध्ये माल नाही आहे, मग याची भरपाई कसा का करावा आपण?